Hello friends, welcome back to my channel Archana Dhomne. कसे आहात सगळे? I hope छानच असाल, मजेत असाल. मी सुद्धा छान आहे, मजेत आहे. सकाळची वेळ आहे, तर गॅसवर मी आपल्यासाठी काढा मांडलेला आहे. त्याच्यामध्ये लवंग, विलायची, तुळशीचे पानं आणि सोप असं मी उकळायला ठेवलेलं आहे. आणि दुसऱ्या साईडने अदिती आणि पार्थसाठी गाजर, बीट आणि आवळा, काळं मीठ आहे ते टाकून त्यांच्यासाठी ज्यूस बनवणार आहे. सकाळची वेळ खूप घाईची असते आणि प्रत्येकाच्या हिशोबाने मला सगळं करावं लागतं. तर जवळपास एक महिना झालेला आहे मी चहा सोडलेला आहे. सकाळचा चहा सोडलेला आहे आणि दुपारचा चहा मी हमखास पितेच. तर इथे ज्यूस तयार करून घेत आहे. अदितीची आंघोळ व्हायची आहे, इथे मी पार्थला देत आहे ज्यूस. त्याच्यानंतर मी माझा काढा जो आहे तो सुद्धा गाळून घेते. तर सगळ्यांचं काम करता करता हा जो काढा आहे खूप बऱ्यापैकी आटलेला आहे. आता जितेंद्ररावांचा ब्रश वगैरे झालेला आहे, आता त्यांच्यासाठी चहा करून घेते. तर त्यांच्या चहामध्ये मी अजिबात साखर टाकत नाही, आलं टाकलेलं आहे. आणि ही जी रोजची मलाई आहे दुधावरची, तर मी या डब्यामध्ये जमा करत असते आणि मग त्याचं लोणी तयार करून तूप काढणार आहे. तर ती रेसिपीसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि त्याच्यानंतर मग जितेंद्ररावांना तो चहा दिल्यानंतर आमच्या इथे आजी येते भांडे आणि कपड्यांसाठी, तिला चहामध्ये मग साखर टाकून देते. तर तिचासुद्धा चहा इथे तयार झालेला आहे, तिलासुद्धा देणार आहे. त्याच्यानंतर आंब्याची चटणी करणार आहे. तिथे भाजी मांडलेली आहे आणि माझा कुकरसुद्धा झालेला आहे. अशा प्रकारची आंब्याची चटणी खूप छान लागते. एक आंबा आणि अर्धा कांदा किसून घेतला आणि त्यामध्ये थोडंसं तिखट मीठ आणि कोथिंबीर टाकून तयार केलेली आहे. सायंकाळी मला जायचं होतं रिसेप्शनला, त्यासाठी मग अशा प्रकारे तयार झाली.
आता थोड्याच वेळात निघणार आहोत आम्ही. 8:30 झालेले आहे, 9 वाजेपर्यंत निघून जाणार आहोत. तर अशा प्रकारे तयार झालेली आहे. तर इथे मला आयलायनर शोभत नाही किंवा काही नाही, बारीक टिकली लावलेली आहे. मला असं वाटत आहे कलरची टिकली लावायला पाहिजे, पण अदिती नाही म्हणत आहे. इथे काहीच दिसत नाही आहे टिकलीचं. ही आहे अदिती, अदितीसुद्धा तयार झालेली आहे.
गुड मॉर्निंग फ्रेंड्स, नेहमीची दिनचर्या सुरू झालेली आहे आणि आलूची भाजी मी करणार आहे. अशा प्रकारे कुकरमध्येच आलू मांडलेले आहे आणि बऱ्यापैकी छान शिजतात, चिकट होत नाही अजिबात. तर इथे माझा कुकर झालेला आहे आणि आलूही शिजलेले आहेत. आता आलूची भाजी नंतर करणार आहे. सगळ्यात पहिले मी पोहे करणार आहे आणि सगळ्यांनाच पोहे खायची इच्छा झाली आणि त्याच्यामुळे सगळ्यात पहिले पोहे करून खाणार आहोत आणि त्याच्यानंतर मग भाजी आणि पोळ्या बाकीचं होईलच. तर इथे तुमच्यासोबत पोह्याची रेसिपीसुद्धा मी शेअर करत आहे. पोहे ऑलमोस्ट सगळ्यांनाच येतात आणि जेव्हा आपण कांदे पोहे वगैरे खायला जायचो कुठे पण, म्हणजे शेजाऱ्यांकडे किंवा कुठे पण, तर तेव्हा ना त्यावर मस्त कोथिंबीर आणि खोबरं किस टाकून द्यायचे आणि खरं खूप जास्त चविष्ट असे पोहे वाटत होते त्यावेळेस. त्याच प्रकारचे पोहे मी आता बनवलेले आहे. तर इथे आपले पोहेसुद्धा तयार झालेले आहे. थोडे वाफवून घेणार आहे मी आणि परत एकदा छान मिक्स करून त्यावर कोथिंबीर टाकणार आहे. भरपूर अशी कोथिंबीर टाकलेली आहे आणि आपले पोहे इथे तयार आहे. गरमागरम पोहे आणि त्यावर मस्त वरतून खोबरं केस असं मी टाकून सगळ्यांना दिलेलं आहे. तर अदिती 2 दिवसापासून मागे लागलेली होती. तिने एक रील बघितलेली होती चीज केकची, तर तीच बनवायला घेतलेली आहे. मी तिला दूध फाडून दिलेलं आहे इथे.
मी सुरुवातीला ना रेसिपी वगैरे करत होती, तर मी खूप सारे जे नॉनस्टिक भांडे वगैरे आहेत ते घेतलेले होते. आणि आता टोटली मी रेसिपी दाखवत नाही, ब्लॉगिंगच करते. तेवढे खाणारे पण कोणी राहत वगैरे नाही, म्हणजे आता जसं सगळेच जण राहायचे वगैरे तर मजा यायची बनवायसाठी. पण ते नॉनस्टिक जे भांडे आहे ते स्टीलचे जे काही आहे व्यवस्थित ते मी ठेवायची. पण आता हे लोक काही पण करतात ना रेसिपी वगैरे, तर माझे काचेचे बाऊल काढून ठेवतील, नॉनस्टिक आहे ते, आणि मग ते बाईच्या भांड्यामध्ये टाकतील. आणि ते असं आहे, ते भांडे बायांना समजत नाही, तर ते ताराने घासतात, मग त्याच्यातलं नॉनस्टिक जे वरचं लेअर आहे ते निघून जाते आणि मग माझी चिडचिड होते. जे आहे त्याला मेंटेन करणं आवडते मला. तर आता हे काचेचे बाऊल आहे तर हे तिने काढलेलं आहे. असो म्हणा, आता म्हणजे मी घेतले तेव्हापासून मी काढलेले नव्हते ते. आणि मला असं वाटते हे जे काचेचे बाऊल आहे आपल्याला इथनं भेटले होते ट्रेंड्समधनं, है ना? हां, हे नाही आहे का ते दुसरे आहे. तर ट्रेंड्समधनं सुद्धा मला मिळालेले होते शॉपिंगवर काहीतरी फ्री असे होते, ते दुसरे आहे. तर हे मी विकत घेतलेले होते. हे मायक्रोवेव्हचे पण आहे. ट्रेंड्समधनं भेटलेले हे 2 पॉट्स आहे, याच्यापेक्षा थोडा छोटा आहे. हे बघा, आणि क्वालिटी छान आहे, परवडते तसं ट्रेंड्समधनं शॉपिंग करायला, कारण कुर्ती वगैरे पण छान निघते. आता मी जी घातलेली कुर्ती आहे ती पण ट्रेंड्समधलीच आहे. बऱ्यापैकी कपडे माझ्या ट्रेंड्समधले आहे आणि कपडा खरंच खूप छान असते, म्हणून मी तिथली शॉपिंग करते. आता आमच्या इथे अजिबात आवडत नाही ऑनलाईन शॉपिंग करायला जितेंद्ररावांना. तर मीशोमधनं एक कुर्ती मी बोलवलेली आहे, ती तुम्हाला दाखवलेली आहे. असं घातल्यानंतरसुद्धा मी तुम्हाला ती दाखवेल कशी दिसते अंगावर. थोडं मला लूज वाटलं ते पॅटर्न, पण ठीक आहे, कपडा कॉटन आहे त्याच्यामुळे मला असं वाटलं धुतल्यानंतर थोडा श्रिंक होऊ शकतो, त्याच्यामुळे मग मी त्याला स्टिच वगैरे केलं नाही आहे. याचीसुद्धा मी फिटिंग केली नाही, थोडं लूज आहे पण ठीक वाटते लूज, म्हणजे खूप टाईटही चांगलं नाही वाटत उन्हाळ्याच्या याच्यामध्ये. ते असे स्लीव्ज आहे याचे, छान आहे हा ड्रेस. चला आता भाजी पण झालेली आहे हिची पुढची.
हा, एवढं क्लीन करायचं.
हां हां, तर आता पुढचं प्रोसेस बघू आपण हिचं. आणि तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघाल, कारण मुलांना हेच आवडते, जे त्यांना आवडते त्याच्यामध्ये इंटरेस्ट देऊन ते कामही करतात. आता हे किती मिनटं?
6 hours.
6 तास?
वेट होईल ना? हां, आता 6 तासानंतर आपण ते ओपन करून बघू कसं लागते काय लागते. चला, इथे माझी भाजी झालेली आहे. अदिती करत आहे टाइमपास. अदिती पोळ्या करणार आहे, कारण आमच्या इथे जी बाई आहे ते पोळ्याला ती आली नाही आहे. 2-3 दिवस तिची सुट्टी आहे, कारण ती गेलेली आहे लग्नाला. तर फ्रेंड्स, आता जेवण वगैरे झालं आमचं आणि आता जी चॉकलेट आहे ती मेल्ट करून टाकत आहे. ही पाण्यामध्ये टाकून मेल्ट केलेली आहे मी चॉकलेट. अशा प्रकारे सेट झालेलं आहे आणि ती पूर्णपणे मेल्ट झालेली आहे. तर हे सगळं सेट करून घेते आणि दाखवते नंतर तुम्हाला अशा प्रकारे. चला तर फ्रेंड्स, बघू शकता माझे डोळे लागत आहे आणि खूप झोप येत आहे. आता 3 वाजलेले आहे. माझी झोप खूप नसते, 15-20 मिनटाची झोप असते माझी, पण आता जर झोपली नाही तर मग खूप मला त्रास होईल. तर आता परफेक्ट 3 वाजले, दाखवते तुम्हाला मी. मग 4 वाजता उठून जाईल, मग चहा वगैरेची वेळ होईल आणि अदितीसुद्धा थोडा वेळ रेस्ट करेल.
डायरेक्ट ऊन इथे पडते आणि त्याच्यामुळे झाडं खराब झालेली आहेत. ते थोडंसं तोडलेलं आहे मी आणि पाणी टाकलेलं आहे.
तर इकडे न्यूज सुरू आहे आणि आम्ही हे खात आहोत. थोडंसंच आहे आणि प्लेट मोठी झाली. <laughs> ठीक आहे. आत्ताच झोपून उठली आणि गॅलरीमध्ये जाऊन पाणी टाकलं झाडांना, आता खाऊन घेते. तर फ्रेंड्स, आता 7 वाजलेले आहे आणि मी चाललेली आहे मार्केटमध्ये. अदितीला कपडे फिटिंग करायचे आहे, कारण अदिती इथे नव्हती तेव्हा आनाने तिचे कपडे यूज केलेले होते आणि त्याची फिटिंग जी आहे तर ती काढलेली होती. तर आता ती फिटिंग वगैरे करून घेणार आहे. टेलरकडे जाणार आहो, थोडं सामान घ्यायचं आहे मला, डिओ वगैरे. त्याच्यानंतर ना ट्रायपॉड माझा तुटलेला आहे, मोठा ट्रायपॉड मी घेतलेला होता, इथनंच घेतलेला होता लोकल शॉपमधनं. नवीन मी घेणार होती, ऑनलाईन मागवणार होती, पण मी म्हटलं सारखे आपण पैसे खर्च करायला नाही पाहिजे, बघू आता. ते वरची जी क्लिप आहे तर ती तुटलेली आहे, तर तो करून देते का विचारते, कारण जो खालचा जो बेस आहे तो खूप चांगला आहे, मजबूत आहे. आणि माईकही घ्यायचा होता, पण बघू आता, कारण अदिती पण जाईल, तिची इंटर्नशिप सुरू होईल, आना पण येईल, 8 दिवस राहणार आहे ती पण, मग तिचं सेकंड इयर MBAचं सुरू होईल, ती पण जाईल. पार्थची ॲडमिशन झाली तर पार्थ पण जाईल, मग मी घरी काय करणार आहे, मग बोर होईल मला, तर म्हणून मग आता ते काम करून घेते. चला व्हिडिओसोबत अशीच कनेक्ट राहा.
आहे ट्रायपॉड आणि खूप मोठा होतो हा ट्रायपॉड, पण हे जे वरचं आहे बघा, याची फिटिंग अशी आहे.
तर हे आहे, तर हा फिट करून बघितला मी, पण इतका ढिला झालेला आहे तो, खूपदा मोबाईल खाली पडलेला आहे. साडी आहे लहरिया, तर ही काढली तिने, वरती ठेवलेल्या होत्या, मी या ज्या साड्या घालत नाही. तर ती म्हणत आहे की याचा मी ड्रेस शिवते, आता बघू. तर ही अशी साडी आहे, कसं पॅटर्न शिवते माहिती नाही. माझ्याजवळ भरपूर अशा साड्या आहे, पण शिवणारा जर चांगला असला ना तर काही वाटत नाही. मी रात्री आल्यानंतर ब्रेडचं काहीतरी करणार आहोत, तर ब्रेड आणून ठेवलेले आहेत. देवाजवळ दिवा लागलेला आहे आणि अजिबात जायची इच्छा नाही आहे, म्हणजे खूप पाय दुखत आहे माझे, कारण अदितीचं काम आहे. तिला म्हटलं मी की उद्या जाऊ वगैरे, पण ती म्हणत आहे की आता चल, कारण मग 2-3 लग्न अटेंड करायचे आहे, तर त्यासाठी मग अजिबातच वेळ नाही आहे. चला हे काम करून घेते आणि व्हिडिओसोबत असेच कनेक्ट राहा. आणि गरमी बघू शकता, खूप गरमी आहे आज. मग कसं होते की आपण जातो बाहेर वगैरे, काही वाटत नाही बाहेर जायला वगैरे, पण तिकडून आल्यानंतर ना अजिबातच स्वयंपाक करायची इच्छा होत नाही, किचनमध्ये जाण्याची इच्छा होत नाही, कारण पाय खूप दुखतात माझे. चला तर अदिती आहे, मदत करते अदिती मला, असं नाही आहे. आता अदिती पण 5-6 महिने इथे होती, खूप छान वाटत होतं, म्हणजे छान वाटत आहे आता सध्या आहे ती इथे. आणि ती गेल्यानंतर मग घर पूर्ण खाली होणार आहे. पार्थची ॲडमिशन कुठे होणार आहे माहीत नाही आहे, तर पार्थची ॲडमिशन झाली तर तो पण जाईल, म्हणजे घर रिकामं रिकामं वाटेल आम्हाला. आणि मग काहीतरी उद्योग पाहिजे, खाली दिमाग सैतान का घर म्हणतो ना आपण, तसं होते. तर काही ना काही काम करण्याचा विचार केलेला आहे. रेसिपी करायची इच्छा होत नाही, कारण मुलंच राहत नाही आणि मग तेच तर खायची इच्छा होत नाही. आपली जी दुनिया आहे ना, तर मुलांच्या इर्दगिर्दच फिरत राहते. मुलं मुलं आपण हेच करतो, म्हणजे कुठंच काही आपण एन्जॉय करू शकत नाही. म्हणजे जसं विचार मी केला ना की जितेंद्रराव आणि मीच आहोत, तर मग आम्ही एन्जॉय करू किंवा कुठे फिरायला जाऊ, पण अजिबातच तसं होत नाही. पण काही ना काही मार्ग काढावा लागेल, कारण ते जे मुलं आहेत ते आपल्या दुनियामध्ये खुश असतात. त्यांचं म्हणणं असं असतं की एकच जिंदगी मिळालेली आहे आणि त्याचा का बरं आपण एन्जॉय नाही करायचा, का बरं आपली लाईफ छान जगायची नाही, असं तसं. पण कसं असते, आणि त्यांची लाईफ आता म्हणजे लग्न होतपर्यंत हे त्यांचे विचार आहे मुलींचे. मुलींचे एकदाचे लग्न झाले की मग त्यांची जी प्रायोरिटी राहील तर ती घर, मुलं हेच राहणार आहे. आपल्यासारखं सेम होणार आहे त्यांचं, पण काही वेगळं होणार नाही आहे. पण आता ते यंग आहेत आणि त्यांचे विचार थोडे वेगळे आहेत. लग्न झाल्यानंतर एखादं बाळ झालं की मग ॲटोमॅटिकच विचार चेंज होतात. मी पण विचार करते ना की चल मग आम्ही दोघंच जणं राहू, मग कुठे पण जाऊ किंवा काही आपल्या हेल्थकडे लक्ष देऊ असं वगैरे असं वाटते मला. पण माहीत नाही काय होणार आहे. तर मला तर आतापासूनच खूप वाईट वाटते की अदिती जाणार आहे.
आना येईल, 8 दिवस राहणार आहे आना. तिची इंटर्नशिप आता संपणार आहे. 2 महिने कसे झाले कळलंसुद्धा नाही. आता ती मला असं वाटते 14 तारखेला वगैरे येईल. नाही, 14ला नाही, 7 तारखेला येणार आहे. चला तर भेटते थोड्या वेळामध्ये.
मीटर दिया ले जा रहे थे ये अस्तर लाते होंगे तो ला लो.
फ्रेंड्स, मी घरी आली आता जस्ट, कारण वेळ खूप झालेला होता. टेलरकडे ड्रेस शिवायला दिलेला आहे साडीचा. आता बघू कसा दिसतो तो. हा ट्रायपॉड मी घेऊन फिरून राहिली तुम्हाला दाखवायसाठी. तर मिळालेलं आहे, याचं काम झालेलं आहे माझं. 85 रुपीजमध्ये माझं काम झालेलं आहे. मी नवीन ट्रायपॉड घेणार होती पण वाचले माझे पैसे. तर याची जी फिटिंग आहे ना, तर ती मिळालेली आहे मला. ही आहे याच्यावरची जी फिटिंग आहे. तर 85 रुपयाला मी हे घेतलेलं आहे. तर इथे फिट होईल ते, इथे फिट होईल. हे घेतलेलं आहे हा इवाचा डिओ, खूप छान आहे, मला हाच आवडते. याच्यामध्ये माझ्याजवळ पिंक कलरचा आहे डिओ, तो पण खूप छान आहे, म्हणजे छान आहे त्याचं सेंट जे आहे ते तुम्ही वापरून बघा, छान आहे. हा नवीन फ्लेवर घेतलेला आहे मी, इवाचा पिंक कलर. तर तिकडे मॅच सुरू आहे, त्याच्यामुळे टीव्हीचा आवाज येत असेल तुम्हाला. तर हा खूपच छान आहे. मला एक दोघांनी विचारलंही होतं कुठला फ्लेवर आहे, काय आहे वगैरे. बॉटलचा कलर माहिती आहे मला, फ्लेवरचा नाही माहीत आहे. आणि सेंट छान येते. तर हा मी यूज करतेच, आता संपलेला आहे बऱ्यापैकी. तर आता नवीन हा आणलेला आहे इवाचा. हुडाचं हेअर टचअप छान आहे. तर याच्याबद्दल व्हिडिओ बनवायचाच आहे मला, पेंडिंग आहे तो व्हिडिओ, की आपले केस पांढरे झाले तर आपण काय करायला पाहिजे. तर एक दोन प्रोडक्ट आहे ते, तर तो व्हिडिओ येईलच तुमच्यासमोर. गार्लिक ब्रेड करून घेणार आहोत.
कोणा?
थोडंसं का 6 6
तू किती रडत आहे?
ओ 6.
उठ उठ.
तर IPL trophy RCBने जिंकलेली आहे आणि या ट्रॉफीसाठी 17 वर्ष वाट बघावी लागली आणि पार्थ खूप एक्सायटेड आहे आणि त्याच्या डोळ्यातून पाणीसुद्धा येत आहे आणि त्याने फटाके फोडून आपला आनंद व्यक्त केलेला आहे. चला तर फ्रेंड्स, आजचा हा व्लॉग मी इथेच एंड करणार आहे आणि खूप खूप खुश आहोत आम्ही. चला तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कॉमेंट्स नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्लॉगसोबत, तोपर्यंत बाय बाय.
17 सालों से इस लिस्ट को सिर्फ देखा है आरसीबी के फैंस ने, लेकिन आज ये उनका गुरूर है। आखिरकार एक्सक्लूसिव चैंपियंस क्लब में कदम रख के अपनी विरासत की शुरुआत कर दी है आरसीबी ने।